शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. राहुल गांधींचे निवडणूक आयोगावरील आरोप म्हणजे खोटारडेपणाचा कळस. इंडिया आघाडीकडून लोकशाहीची लूट, भाजपचा हल्लाबोल. विमानाप्रमाणे ट्रॅक्टरमध्येही ब्लॅक बॉक्स सक्ती, शेतकऱ्यांवर तीस ते पन्नास हजार रुपयांचा भुर्दंड पडणार, केंद्र सरकारच्या निर्णयाला विरोध. ही अधिसूचना म्हणजे शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा आहे. ग्रामीण भागात शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरसाठी ही तांत्रिक साधने पूर्णतः अनावश्यक आहेत. शेतीमध्ये फक्त दहा ते पंधरा किलोमीटर वेगाने वापरला जाणारा ट्रॅक्टर कुठल्या अपघाताचे रेकॉर्ड ठेवणार? शहरात बसलेले अधिकारी नियम तयार करताना शेतकऱ्यांचे वास्तव विसरतात, असा संताप काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापूर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय. वर्धा जिल्ह्यात अकराशे शेतकऱ्यांना आज मिळेल भरपाई, सुमारे एक कोटींची रक्कम होणार खात्यात वळती, कृषी विभागाने दिली माहिती. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत एकशे सत्तावीस कोटी रुपयांचे वाटप. नमो शेतकरीचा निधी रखडला, पातूर तालुक्यातील शेतकरी संकटात, मदतीची गरज. धान चुकारे दोन महिन्यांपासून थकीत, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले, खा खर्च भागवण्यासाठी संकट ओढावले. ओबीसीमधून आरक्षण हवे, दुसरे आरक्षण घेणार नाही, मनोज जरांगे यांचं आवाहन. एकोणतीस ऑगस्टला आरक्षणासाठी चलो मुंबईचा नारा. विधवांची कर्जमाफी कागदावरच, शासनाच्या घोषणेनंतरही बँका आर्थिक संकटात. कोविड काळात पती गमावलेल्या महिलांना कर्जमाफी देण्याच्या राज्य शासनाच्या घोषणेची अंमलबजावणी दीड वर्षांपासून रखडली. सहकार विभागाने माहिती मागून देखील अंतिम निर्णय न घेतल्याने कर्जदार महिला निवांत आहेत, तर दुसरीकडे जिल्ह्यातील सहकारी बँका आणि पतसंस्थांसमोर थकबाकीचा डोंगर उभा राहिलाय. इसापूर धरण नव्वद टक्के भरले, नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे, तहसीलदार नांदे यांचा इशारा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, प्रहार संघटनेची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी. आनंदाच्या शिद्याला लाडकी बहीण योजनेचा फटका, गणेशोत्सवाचा गोडवा हिरावला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शासकीय तिजोरीवरील वाढलेल्या आर्थिक भारामुळे आनंदाचा शिदा या योजनेला फटका बसल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे यंदाच्या गणेशोत्सवातील आनंदाचा गोडवा हिरवला जाणार आहे. ग्रामीण भागात साडेसात लाख किलोमीटर रस्ते पूर्ण, देशभर दुर्गम व वंचित भागात P M G S Y अंतर्गत कामे पूर्ण.
गडचिरोली जिल्ह्यात एकशे तीन गावांसाठी एकच दूध संकलन केंद्र, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, पशुपालकांसमोर दूध विक्रीचा प्रश्न, जुनी जनावरे दाखवून लाटले जातंय अनुदान. अकोला जिल्ह्यात हमीभावाने एक्केचाळीस कोटींची ज्वारी विक्री, खरेदीची मुदत संपली, उद्दिष्टासह मुदतवाढीची मागणी, बाजारात क्विंटल मागे एक हजारांचा फटका. ताटात योजना पण पोटात भूक, जालना जिल्ह्यात आरोग्याचे वाळवंट, जिल्ह्यात पाचशे नऊ बालके तीव्र कमी वजनाचे, घनसावंगी हॉटस्पॉट. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पासष्ट हजार सहाशे वीस शेतकऱ्यांच्या खात्यावर आज नव्वद कोटी रुपये जमा होणार खरीप आणि रब्बी पीक विम्याचे. राज्य सरकारकडे पीक विम्याचा विमा कंपनीला द्यायचा हिस्सा प्रलंबित होता, त्यामुळे दोन हजार बावीस पासून बाधित शेतकऱ्यांना पीक विम्यातून भरपाई मिळालेली नव्हती. आता जुलै अखेर राज्य सरकारने विमा कंपनीला एक हजार चोवीस कोटी रुपये दिल्याने शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. निम्न तेरणा उपसा सिंचनसाठी एकशे तेरा कोटींचा निधी, उद्या जलसंपदा मंत्री विखे यांच्या हस्ते भूमिपूजन, आमदार पाटील यांची माहिती. किनवट तालुक्यात पीक कर्ज थकल्याने बँक खाते होल्ड, आमदार भीमराव केराम आक्रमक, बँकेला कठोर कारवाईचा इशारा. उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातील सह्याद्रीच्या पट्ट्यात नाचणी पिकाचे क्षेत्र घटले. उत्तर पुणे जिल्ह्यात केवळ दहा टक्के लागवड, कृषी विभागाच्या आकडेवारीवरून स्पष्ट झाले. सावा, वरई पाठोपाठ आता नाचणीही शेतातून नामशेष होण्याच्या मार्गावर, उत्पादनाला अपेक्षित दर मिळत नसल्याचे कारण महत्त्वाचे. पळसदेव परिसरात शेतातील पाणी काढण्यासाठी शेतकऱ्यांची सुरू झाली धडपड. पळसदेवला पावसाचा तडाखा, ऊस आणि फळबागांचे नुकसान होण्याची शक्यता. मोबाईल ॲपने फोटो काढायचा आणि स्वतःच्या शेताचा पीक पेरा नोंदवायचा. खरीप हंगामातील ई पीक पाहणीला एक ऑगस्ट पासून सुरुवात, शेतकरी स्तरावर चौदा सप्टेंबर पर्यंतची मुदत. यामध्ये संबंधित गटाच्या हद्दीच्या वीस मीटरच्या आतील पिकांचे दोन फोटो अपलोड करणे बंधनकारक असणार आहे. या ऑनलाईन पीक पेऱ्यात नोंद करताना काही चुका झाल्यास अठ्ठेचाळीस तासांच्या आत मोबाईल ॲपद्वारे दुरुस्ती करता येते. आधी समस्या सोडवा मग स्मार्ट मीटर बसवा, भाजपची महावितरणकडे निवेदनाद्वारे मागणी. बजाजनगर परिसरात महावितरणकडून नोटीस न देता स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू असताना नागरिकांच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. भाजपने विजेच्या समस्या आधी सोडवण्याची मागणी करत निवेदन दिले. कन्हाळगाव धान खरेदी केंद्राची चौकशी करा, तहसीलदारांना दिले मागणीचे निवेदन. रब्बी हंगामातील धान विकून देखील त्याची मोजणी पावती संस्थेकडून देण्यात आलेली नाही. वर्धा जिल्ह्यात पावसामुळे सात हजारांहून जादा घरांची पडझड, आर्थिक फटका. यावर्षी दोन महिन्यात चार हजार तीनशे बारा हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान.
ऑनलाईन फेऱ्यात केवळ अठ्ठेचाळीस तासात करता येईल दुरुस्ती. शेतकऱ्यांना चौदा सप्टेंबर पर्यंतची मुदत. ई पीक पाहणीत दोन फोटो बंधनकारक असणार. सातबाऱ्यावरील हस्तलिखित नोंद बंद. ताप सोडून अंगावर येतात पुरळ, मुलांमध्ये पसरली कोणती साथ? दररोज असंख्य बालकांना लक्षणे दिसतायत, पालकांना बसली धास्ती. पैठण तालुक्यातील काही भागात रविवारी जोरदार पावसाची हजेरी. थेरगाव शिवारात शेतपिकांमध्ये पाणी साचले. दावरवाडी परिसरात पाऊण तास जोरदार पाऊस. सिल्लोड तालुक्यामध्ये दहा हजार मेट्रिक टन युरियाचा तुटवडा. एकशे एकतीस गावे, एकशे एकवीस दुकाने आणि शेकडो तक्रारी. गुणनियंत्रक फक्त एक, दोन महिन्यात कारवाई शून्य. बीड जिल्ह्यात पावसाळ्याचे एकाहत्तर दिवस संपले तरी देखील अठ्ठावीस प्रकल्प जोत्याखाली. सर्व धरणांमध्ये केवळ चाळीस टक्के पाणीसाठा. पाच दिवसात पाऊस बरसणार का? साखर कारखान्यांना राज्य सरकारकडून कर्जाची हमी, शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफीचे गाजर. सरकारच्या भूमिकेने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. केळीचे भाव गडगडले, पंधरा दिवसात चारशे रुपयांचा फटका. केळी उत्पादक चिंतेत. भावाच्या तफावतीचा केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय फटका. विदेशी जाणाऱ्या केळीला अठराशे रुपये भाव मिळतोय. जालना जिल्ह्यात पावसाचा जोर आणखी वाढणार, तज्ज्ञांचा अंदाज. तीन दिवस सर्वदूर पाऊस, प्रकल्पांसाठी साठ्यातही वाढ होणार. स्वहिस्सा लागू. परभणी जिल्ह्यात सव्वा पाच लाख शेतकऱ्यांनीच काढले विमा कवच. सर्वसमावेश पीक विमा योजना रद्द केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. साडेतीन लाख हेक्टर क्षेत्र संरक्षित. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नेमकी कुणामुळे? राजकारण्यांमध्ये लागली श्रेय लाटण्याची चढाओढ. पाठपुराव्याचे यश असल्याचा दावा. वहिवाट शेतरस्ता मोकळा होणार. शेतकऱ्यांना मोफत पोलीस बंदोबस्त, शेतकऱ्यांना दिलासा. शेतरस्ते अडथळेमुक्त करण्यासाठी गृह विभागाचा मोठा निर्णय. पाचोऱ्यात पावसासाठी पिके अद्याप आसुसलेलीच. नद्या नाले कोरडेठाक, तलावात मृतसाठे. पंधरा दिवसांपासून पाऊस गायब. कांदा दरातील घसरण रोखा, केंद्रीय अर्थमंत्र्यांना साकडे. नाशिक जिल्ह्यातील तीनही खासदारांनी निवेदनाद्वारे मंत्र्यांचे लक्ष वेधले. ट्रॅक्टरला ब्लॅक बॉक्स सक्ती, शेतकऱ्यांवर आर्थिक बोजा, कोल्हापुरातून विरोध. केंद्र सरकारने विमानाप्रमाणे ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला जीपीएस आणि ब्लॅक बॉक्स बसवण्याची तयारी सुरू केली आणि या निर्णयाला कोल्हापुरातून थेट विरोध सुरू झाला आहे. चीनच्या बेदाण्याची शेतकऱ्यांना मोठी झळ. बेकायदेशीरपणे पाच हजार टन आवकेचा अंदाज. प्रति किलो मागे साठ रुपयांनी दर घटले. सोयाबीन दर पोहोचले हमीभावाच्या जवळ. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत आठ दिवसांपासून आवक कमी. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mahiti Nation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.